आम्ही सर्व अपंग हे हंडरगुळी पंचायतचे असून आम्ही दरवर्षी आमच्या पंचायतला बरंच उत्पन्न असताना कुठल्याच वेतनातून अपंगाला पाच टक्के दिलेले होते, तरी पण अपंगासाठी आमच्या इथले ग्रामसेवक साहेब यांच्याकडे अपंगाला नेहमी तक्रार करावं लागत आहे. मागंसुद्धा चार वर्षाखाली अशीच तक्रार केल्यानंतर अपंगाला पैसे दिले होते, पण चार वर्षे झालं अपंगाचा पाच टक्के निधी अपंगापर्यंत पोहोच पोहोचत नाही. तरी याची सर्व शासनाने व बी डी ओ साहेबांनी दखल घ्यावी. वेळोवेळी अपंगास आंदोलन करण्यास भाग पाडण्याचं ष षडयंत्र त्यांनी करत आहेत दरवेळेस. तरी याची शा बी डी ओ साहेबांनी तात्काळ दखल घेऊन अपंगाची निधी जे चार वर्षे रुकलेला आहे ते तात्काळ वाटप करण्यात यावे अशी आमची मागणी आहे. जर आमचा निधी जर तात्काळ वाटप नाही केला तर आम्ही यानंतर बी डी ओ साहेबाच्या दालनात आमरण उपोषणाचे इशारे आपण सगळे देतील.